लांबट चिरलेला कोबी. नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमच्या अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि आपल्याला गरम गरम सूप, चायनीज म्हणा किंवा भजी असं काहीतरी खावंसं वाटतं. त्यापैकीच एक आज आपण बनवतोय, मुलांनाच काय सर्वांनाच आवडेल असं चाऊमीन म्हणजेच Veg Noodles. चला तर मग Veg Noodles बनवायला सुरुवात करूया. येथे मी हक्का नूडल्स घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण नूडल्स उकडून घेणार आहोत किंवा शिजवून. तर आता इथे मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि चवीनुसार मीठ मीठ मिक्स करून घ्यायचंय. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण इथे नूडल्स टाकून घेणार आहोत. नूडल्स आपल्याला चांगले उकडून घ्यायचे म्हणजे शिजवून घ्यायचे, खूप ओव्हरकुक पण नाही करायचे. एक पाच मिनिटं झालेली आहे, नूडल उकडले गेले आहे, ते आपल्याला आता गाळणीवर काढून घ्यायचे. पसरवून द्यायचे म्हणजे लवकर थंड होतील. थोडं थंड पाणी टाकून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता नूडल कशा मोकळ्या सुटसुटीत आहे. सेम कढई वापरणार आहोत. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेले आहे. आता यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आले दोघांना एकत्र क्रश करून घेतलेले ते टाकून घ्यायचे. आले आणि लसूण थोडा परतवून घ्यायचे आणि आपल्याला लो फ्लेमवरती सर्व मसाले टाकायचे.
मसाले अगदी कमी क्वांटिटीत घेतलेले आहेत. जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले मी लो फ्लेमवरतीच टाकलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहे. बारीक म्हणजे मी अशा लांबट चिरलेल्या आहे. लाल सिमला मिरची, पिवळी सिमला मिरची, हिरवी सिमला मिरची, कोबी, वाटाणा आणि गाजर. भाज्या तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. थोडीशी कांदा पात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. लक्षात असू द्या, नूडल्स उकडवताना देखील आपण मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचे आणि मंद आचेवर एक तीन मिनिटे झाकून भाज्या थोड्या वाफवून घ्यायचे. कव्हर करूया. तीन मिनिटे झालेली आहे. भाज्या व्यवस्थित वाफवल्या गेल्या आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण मीठ टाकलं होतं त्यामुळे भाज्यांमधील पाणी रिलीज झालं. आता यामध्ये आपल्याला नूडल्स टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला सॉसेस टाकून घ्यायचे. तीन मोठे चमचे डार्क सोया सॉस, तीन चमचे रेड चिली सॉस आणि एक मोठा चमचा शेजवान चटणी. मिक्स करून घ्यायचे. नूडल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता नूडल्स काय छान दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, मुलांना पण आवडेल आणि सर्वांनाच आवडेल. एवढ्या सगळ्या भाज्या. थोडीशी कांदापात टाकून घ्यायची गार्निशिंगसाठी. तर आपल्या गरम गरम चाऊमीन किंवा Veg Noodles तयार आहेत. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, आपले गरम गरम चाऊमीन म्हणजेच Veg Noodles तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान होतात, मुलांना देखील आवडतील. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.